हॅलो.
सोडा. सुटला सुटला गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटला आणि 31 मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र आणि कोण होतोय याच्याचा मानकरी?
अतिशय
अतिशय.
ए, माग गाडी आली, मग गाडीवर लक्ष द्या. आनंदात हुरळून चालला.
घ्या घ्या घ्या, गट क्रमांक 32 लावून घ्या.
घ्या गणेश भाऊ,
32चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. तिथंच बसा की तिथं.
32 लावून घ्या आणि शेवटचा 55. 55 वाले आपण गाड्या झुपून सज्ज राहा.